नमस्कार ग्राहक, तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला मसालेदार आणि झणझणीत बातमी देण्यासाठी आलो आहे. तर मी थोडक्यात माझ्याविषयी आणि आमच्या मसाल्याविषयी माहिती देतो. आम्ही हा व्यवसाय गेली 5 वर्ष घरगुती पद्धतीने घरातून हा व्यवसाय चालू केला आहे. तर आमच्याकडे अनेक प्रकारचे मसाले आहेत. याच्यामध्ये आमचा स्पेशल CKP मसाला आहे, गोडा मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, असे अनेक प्रकारचे मसाले आहेत जे आता तुम्हाला आमच्या नवीन वेबसाईटवरती तुम्हाला पाहायला मिळतील. आमचे हे सर्व मसाले मुंबई, विरार, घाटकोपर, वसई अशा अनेक ठिकाणी, ठाणे, पुणे जिल्ह्यामध्ये जातात आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये देखील आम्ही हा ऑर्डरप्रमाणे मसाले पाठवतो. तर आमचे नवीन वेबसाईट आहे www.chitnisbandhuckpmasale.com. तर या नवीन वेबसाईटवरती आपण जाऊन आपले आवडीचे मसाले तुम्हाला पाहिजे ते व्ह्यू कार्टमध्ये जाऊन ॲड करू शकता. तर वाट कसली बघताय आता? तर हे घरगुती मसाले तुम्ही ऑर्डर करा आणि तुमच्या आवडीचे मसाले घरपोच मिळवा. Chitnis Bandhu CKP Masale, घरगुती मसाल्यांचे माहेरघर. आजच तुम्ही ऑर्डर करा आणि आपले मसाले घरपोच मिळवा. आमचा मोबाईल नंबर आहे 8600665529 आणि तुम्हाला हे ऑनलाईन ऑर्डर करायचे असतील तर तुमच्यासाठी वेबसाईट आहे www.chitnisbandhuckpmasale.com. धन्यवाद.